बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी तेजश्री आणि मी तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार
आम्ही गौरींचे आवाहन कसे केले हे दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
वीर गौरी आव्हानाच्या दिवशी दिवसाची सुरुवात रेडिओवरील या सुंदर गाण्याने झाली. तर मी ब्रेकफास्ट करून रांगोळी काढण्यासाठी बसली, कारण रांगोळी काढण्यासाठी माझा खूप वेळ जाणार होता. फायनली माझी रांगोळी अशा प्रकारे काढून झालेली आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर गौरींच्या आव्हानाची पूर्वतयारी करून घेतली, म्हणजेच गौरींच्या ओटीसाठी लागणारे सर्व सामान कले एका ठिकाणी कलेक्ट करून घेतले. नंतर नंतर तुळशी वृंदावनापासून ज्या ठिकाणी आम्ही गौरी बसवणार होतो त्या ठि तिथपर्यंत मी फुलांची फुलांनी व रांगोळीने पाऊल काढून घेतले. नंतर गौरींना मी अगोदरच साडी नेसवली होती. संध्याकाळी सहा वाजता गौरी घरात आणायच्या होत्या. गौरींचे मुखवटे पाच वाजताच मी तुळशीपाशी ठेवले होते. नंतर सहा वाजल्यानंतर सुवासिनी बाया आल्याच होत्या. त्यानंतर आम्ही गौरींना याप्रमाणे याप्रमाणे घरात आणले, सर्व घर फिरवले व सुवासिनींना हळदी कुंकू लावले. रात्री गौरींसाठी भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवला दाखवला. दुसऱ्या दिवशी गौरींना गोड मिठाईंचा नैवेद्य दाखवला, तसेच पुरणपोळी देखील बनवली होती. तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केले करतात. तर विसर्जनाच्या दिवशी आमच्या इकडे गौरी दोरे घेण्याची पद्धत आहे. यामध्ये दोरे घेण्यासाठी आपल्याला हळदी कुंकू, खारीक, खोबऱ्याचे तुकडे, सुपारीचे तुकडे, दुर्वा, आघाडा, घो घोंगड्याची दशी असे बऱ्यापैकी साहित्य लागते. दोरे घेताना सुती दोरे म्हणजेच कॉटनचे दोरे घे दोरा घेतला आहे. दोन स्त्रियांनी समोरासमोर बसून दोरे घ्याय घ्यायचे असतात. आमच्याकडे पाच दोरे घेतात, काही ठिकाणी सात, सोळा, एकवीस असे दोरे घेतले जातात. आता इथे पाच दोरे करून घेतले आहेत. सर्वात अगोदर दोऱ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर हे जे साहित्य घेतले आहे यांचे दोऱ्यामध्ये गाठ मारून घ्यायचे. प्रत्येक गोष्टीची एक गाठ मारायची, म्हणजे सुपारीची, खोबऱ्याची, दुर्व्याची, आघाड्याची याप्रमाणे एक एक गाठ दोऱ्यामध्ये मारून घेतली. असे सात जिन्नस एका दोऱ्यामध्ये घ्यायचे घ्याय घ्यायला हवे. सर्व गाठी मारून झाल्यानंतर हे सर्व दोरे घरातल्या स्त्रीने आपल्या ओटीमध्ये घ्यायचे. नंतर हे दोरे गौरींच्या मुखवट्यावर ठेवून मुखवटे हलवायचे व आरती करून गौरींचे विसर्जन करायचे. अशी अशी पद्धत आमच्या माझ्या माहेरी आहे. तर अशा पद्धतीने आज मी तुम्हाला गौरी आवाहन, गौरी पूजन व गौरी विसर्जन आम्ही कसे केले हे तुम्हाला सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.